कास्ट्राईब कर्मचारी महासंघाच्या पंचेचाळीसव्या अधिवेशनात नागपूर येथील जवाहर विद्यार्थी गृह इथे संपन्न होत आहे. या अधिवेशनास वर्धा जिल्ह्यातील जिल्हाध्यक्ष प्रमोदजी मुरार, त्यानंतर सरचिटणीस साहेब आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. वर्धा जिल्ह्यातील ज्या पदोन्नत्या झाल्या आहेत त्याची सिक्वेन्सी कशी लावलेली आहे, म्हणजे कशा प्रकारे त्यांना पदोन्नती दिलेली आहे केंद्र प्रमुख?
केंद्र प्रमुख पदोन्नतीमध्ये जे निकष शासनाने जाहीर केले होते त्याच पद्धतीने त्यांचे पद- निकष केलेले आहे, पूर्ण केलेले आहे आणि पदोन्नती पूर्णपणे आटोपलेली आहे. जवळपास पन्नास टक्के जागा त्या भरलेल्या आहे.
सर्वोच्च न्यायालयाने सर्व शिक्षकांना म्हणजे दोन हजार तेरा नंतरच्या ते तर पात्र आहेत, त्यांनी टीईटी परीक्षा दिलेली आहे, परंतु दोन हजार तेरा पूर्वीच्याही शिक्षकांना सर्वोच्च न्यायालयाने टीईटी परीक्षा देण्यास भाग पाडलेले आहे. त्याबद्दल कास्ट्राईब शिक्षक संघटना आणि वर्धा जिल्हा यांचा काय अजेंडा आहे?
आमचा तर पूर्णतः विरोध आहे या गोष्टीला, कारण की दोन हजार तेरा नंतर जे आहे त्यांची ऑलरेडी टीईटी मार्ग नियुक्ती केलीच आहे, परंतु त्या अगोदर जे शिक्षक आहेत त्यांना टीईटी लावणं फार अन्यायकारक आहे, कारण त्यांचे त्यांचे जे समस्या आहे ते आता वय झालेलं त्यांचं आलं, ते काय परीक्षा देणार आहे आणि त्याच्यामुळे ते जी टीईटी आहे त्यांना लागू करणे फार चुकीचं आहे. त्याबद्दल आम्ही निषेध व्यक्त करतो आणि येत्या होऊ घातलेल्या चार तारखेच्या मोर्चामध्ये आमची कास्ट्राईब शिक्षक संघटना त्या मोर्चामध्ये संपूर्ण सक्रिय पाठिंबा जाहीर करत आहे आणि तो जो मोर्चामध्ये आम्ही सक्रिय सहभाग देऊन या टीईटीला विरोधात शासनाने म्हणजे महाराष्ट्र सरकारने याच्याबद्दल न्यायालयामध्ये याचिका दाखल करावी अशी आमची आग्रही मागणी आहे.
चार तारखेच्या मोर्चात कास्ट्राईब शिक्षक संघटनेचा पाठिंबा असतानाही इतर संघटनेची काय भूमिका?
अ, चार तारखेच्या मोर्चाच्या संदर्भामध्ये सर्व शिक्षक संघटनांच्या वतीने वर्धा जिल्ह्यामध्ये अ, भव्य मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत जिल्हाधिकारी कार्यालयावर अ, आयोजित करण्यात आलेला आहे. या मोर्चामध्ये कास्ट्राईब शिक्षक संघटना अ, शाखा वर्धाच्या वतीने संपूर्ण पाठिंबा मोर्चामध्ये आहे आणि त्याचप्रमाणे आमची विनंती अशी आहे कास्ट्राईब शिक्षक संघटनेच्या वतीने शासनाला की शासनाने रिपिटिशन दाखल करावं आणि ज्या अ, तरतुदीनुसार किंवा ज्या कायद्यानुसार ही स- ही अ, परीक्षा घेण्यात येत आहे त्यामध्ये सुधारणा करून नवीन त्यामध्ये अ, नवीन अ, अध्यादेश काढावा अशी आमची कास्ट्राईब शिक्षक संघटनेच्या वतीने विनंती आहे.
समाज माध्यम समाज माध्यमांवर पुस्तकांची म्हणजे टीईटीचा अभ्यास करण्यासंदर्भात पुस्तकांची दुकाने सुरू झालेली आहे आणि काही आग्रही शिक्षक त्यामध्ये म्हणजे सहभागी होत आहेत, यावर तुमचं काय आव्हान शिक्षक?
सहभागी. आमची अशी मागणी आहे की सध्या शिक्षकांनी कोणत्याही प्रकारे अशा प्रकारची भीती बाळगू नये, नक्कीच यावर तोडगा निघेल आणि शिक्षकांना न्याय मिळेल अशी आमची आमची मागणी आहे, धारणा आहे. आणि आमची अशी मागणी आहे की म्हणजे शिक्षकांना अशी विनंती आहे की कोणत्याही प्रकारे अशा प्रकारचा विरोध करू नये, मनात भीती बाळगू नये, यावर नक्कीच शासन निर्णय घेईल आणि आणि शिक्षकांना दिलासा मिळेल अशी अपेक्षा आहे.
धन्यवाद. वर्धा जिल्हा कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे अध्यक्ष प्रमोद मुरार हे आपल्यासोबत होते. त्यांनी सांगितलं की राज्यातील तमाम शिक्षकांनी जोपर्यंत सर्वोच्च न्यायालयाच्या विरोधात रीट याचिका दाखल होत नाही तोपर्यंत शिक्षकांनी कुठलीही भूमिका घेऊ नये. रजत डेकाटे, राहुल पाटील.